संदर्भामध्ये आम्ही सांगितलं की एकंदरीतच आता सगळ्यांनी महाराष्ट्राचं वातावरण खराब होईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणीच करू नये. महाराष्ट्राने नेहमी सुसंस्कृतपणा जपलेला आहे, तो आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेला आहे. ती आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. कुणी अरे म्हटलं की दुसऱ्यांनी कारे म्हणायचं, त्याच्यातून तुम्ही पण पत्रकार मित्र तेच प्रश्न विचारत असतात. वास्तविक इतर अनेक महत्त्वाचे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत आणि मी नेहमी हे जे काही वाचाळवीर काही काही बडबडत असतात, जर कुणी कुणाच्याबद्दल चुकीचं बोललं तर ते समाजाला पण अजिबात आवडत नाही. समाज पण शांत बसून याची नोंद घेत असतो आणि म्हणून एकंदरीतच सर्वांनी कुठल्याही बाबतीमध्ये काम करत असताना प्रत्येकाला संविधानाने आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे संविधानाच्या माध्यमातून, परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना कुणाची मन दुखवणार नाही. आपल्या मनामध्ये जो काही न्याय कुणाला द्यायचा आहे तो न्याय कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून कसा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे असं माझं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.